बीड ह्या ठिकाणचा ओबीसी महाएल्गार मेळावा जो आहे तो धनंजय मुंडे यांनी गाजवला असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. तर नमस्कार मंडळी, काल सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास बीड ह्या ठिकाणी ओबीसी महाएल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. ह्या ओबीसी एल्गार मेळाव्यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून मंत्री धनंजय मुंडेसह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील ओबीसी नेत्यांनी हजेरी लावल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. बीड जिल्ह्यामध्ये प्रथमच ओबीसी महाएल्गार मेळावा होत असल्यामुळे या मेळाव्यासाठी माजी मंत्री धनंजय मुंडेंची देखील उपस्थिती होती. या मेळाव्याच्या माध्यमातून धनंजय मुंडे ओबीसी आरक्षण बचावासाठी कशा पद्धतीची भूमिका घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागले होते. परंतु अखेर जर पाहिलं तर कालच्या ओबीसी एल्गार मेळाव्यामध्ये सर्वात जास्त तुफान भाषण जर कुणाचं गाजलं असेल तर ते म्हणजे धनंजय मुंडे यांचं. धनंजय मुंडे यांचं आक्रमकतेचं भाषणामुळे ओबीसी एल्गार मेळावा जो आहे तो मंत्री छगन भुजबळापेक्षाही धनंजय मुंडे यांनी गाजवला असल्याची चर्चा आता बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. ओबीसीच्या ताटातलं आरक्षण कुणी घेत असेल तर आम्ही ते घेऊन देणार नाही, कुणी जर अंगावर आलं तर त्याला शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची बोचरी टीका देखील ह्यावेळी धनंजय मुंडे यांनी बोलताना केलेली आहे. एकोणीसचा जी आर तरी त्याला माहीत आहे का, आणि हो ह्याचं आरक्षण काढा त्याचं आरक्षण काढा अशा पद्धतीची भाषा वापरत आहे, त्याला एकदा ठणकावून सांगतो अशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांच्यावर देखील धनंजय मुंडे यांनी हल्लाबोल केलेला आहे. गेल्या अडीच ते दोन महिन्यापासून आमच्या आया बहिणी काढल्या, परंतु आता आम्ही शांत बसणार नाही. ओबीसीची ताकद जी आहे ते येणाऱ्या नगर परिषद निवडणूक, जिल्हा परिषद निवडणूक व पंचायत समिती निवडणुकीमध्ये दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, असं देखील आव्हान धनंजय मुंडे यांनी या मेळाव्यादरम्यान बोलताना केलेलं आहे. इतकंच नाही तर अनेकांना आम्ही उरावर घेतला असल्याची टीका देखील त्यांनी ह्यावेळी केलेली आहे. एकच पर्व ओबीसी सर्व असा नारा देत ओबीसी समाजाने एकत्र राहून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपली ताकद दाखवावी असे आव्हान देखील ओबीसी समाज बांधवांना मंत्री धनंजय मुंडे यांनी केल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. सर्वाधिक टीका जी आहे ती धनंजय मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर केलेली आहे. तर राज्य सरकारकडे छगन भुजबळ यांच्या माध्यमातून मराठा आरक्षणासाठी ज्या मराठा बांधवांनी बलिदान दिलेलं आहे त्यांच्यासाठी शासनाने पंचवीस लाखाची आर्थिक मदत तसंच नोकरी देखील दिलेली आहे. त्याच धर्तीवर ओबीसी बांधवांचे देखील बलिदान दिलेलं आहे. त्या बलिदान देणाऱ्या कुटुंबांना आर्थिक मदतीबरोबरच शासकीय नोकरीमध्ये त्यांचा सहभाग करावा असं देखील ह्यावेळी राज्य सरकारकडे त्यांनी मागणी केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये एकजुटीने राहा, ओबीसीची ताकद दाखवून द्या असं आव्हान देखील त्यांनी ह्या मेळाव्याच्या माध्यमातून केलेलं आहे. तर ह्याचबरोबर सर्वाधिक हल्लाबोल जो आहे तो मनोज जरांगे पाटील यांच्यावर केल्याचं आपल्याला कालच्या ओबीसी महाएल्गार मेळाव्यामध्ये पाहण्यास मिळालेलं आहे.
शांत आणि संयमाच्या भूमिकेमध्ये गेल्या अनेक दिवसापासून असलेले धनंजय मुंडे हे पुन्हा एकदा त्याच शैलीस आणि त्याच आक्रमक भाषेमध्ये आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे कालचा ओबीसी एल्गार महामेळावा जो आहे तो धनंजय मुंडे यांनी गाजवला असल्याची चर्चा आता बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. ओबीसी महाएल्गार मेळाव्याविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.